आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊंचा आज 427वा जन्मोत्सव सोहळा. त्यानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्यातील राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी जिजाऊंची शासकीय महापूजा करण्यात आली. केंद्रीय आयुष आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सपत्नीक राजमाता जिजाऊंची पूजा केली. यावेळी राजे लखोजी जाधव यांचे वंशज शिवाजी जाधव उपस्थित होते. त्यानंतर आमदार मनोज कायदे, माजी आमदार शशिकांत खेडेकर यांनी सुद्धा राजमाता जिजाऊंना अभिवादन केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेवर आधारित खासदार क्रीडा महोत्सवाच्या 7व्या पर्वाचं आज नागपुरात यशवंत स्टेडियम येथे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, प्रसिद्ध अभिनेत्री आणि खासदार कंगना राणावत यांच्यासह क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवर, हजारो खेळाडू मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. लहान मुले, युवक मोबाईलवर खेळ खेळत आहेत, मात्र मुलांनी, युवक युवतींनी आता मैदानात येऊन खेळणं आवश्यक असल्याचं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी व्यक्त केलं. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन आज साजरा होत आहे. यानिमित्त दिल्लीत भारत मंडपम इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 3000 युवा नेत्यांशी संवाद साधणार आहेत. विकसित भारतासाठी 1 लाख तरुणांना राजकारणात सहभागी करून त्यांना राष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या संवादाचा उद्देश आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण, रेल्वे तसंच इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल पुण्यातील Film and Television Institute of इंडियाच्या सभागृहाचं उद्घाटन केलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत सोसायटी म्हणून नोंदणीकृत असलेल्या फिल्म आणि टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया या स्वायत्त संस्थेला वैष्णव यांनी पहिल्यांदाच भेट दिली. भविष्यातील उत्कृष्टतेच्या प्रवासाला सुरुवात करण्यासाठी आपली परंपरा आणि वारसा एक भक्कम पाया प्रदान करतो, असं वैष्णव यावेळी म्हणाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.